MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
साहेब आमच्या गावची अवैध दारू बंद करा हो, खैरगाव जवादे वासियांचे ठाणेदाराला निवेदन. राळेगाव वडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील काही बीट मध्ये जुगार, अवैध दारू, वरली मटका अशा अवैध धंद्याचे चांगलेच पीक आले आहे. तालुक्यातील खैरगाव जवादे येथील महिलांनी सातत्याने गावातील बेकायदेशीर दारू बंद करण्यासाठी लढा दिला, परंतु अपयश आले. बेकायदेशीर व्यवसाय करणारे इतके मुजोर झाले आहे की पोलिसांसोबत लागेबांधे असल्याचे सांगत जुमानत नसल्याचा आरोप खैरगाव येथील ग्रामस्थांनी वडकी पोलिसांवर केला असून तात्काळ गावात बेकायदेशीर सुरू असलेली दारू बंद करण्यासाठी ग्रामस्थांनी बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे यांना निवेदन दिले. खैरगाव जवादे येथील रहिवासी असलेले विनोद जयराम तामगाडगे हा व्यक्ती चार ते पाच वर्षापासून खैरगाव येथे अवैधरित्या दारूची विक्री खुलेआम करत आहे. याबाबत गावातील महिला पुरुषांनी कित्येक वेळा लेखी व तोंडी स्वरूपाची तक्रार पोलीस ठाण्यात दिली, तरी सुद्धा आज पावितो या दारू विक्रेत्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आली नाही. सदर हा दारू विक्रेता गावामध्ये दादागिरीची भाषा करून गावातील लोकांना धमकी देत, मी पोलिसांना हप्ता देतो, तुम्ही माझे काय करणार, असे गावातील लोकांना तो बोलत असतो. या दारू विक्रीमुळे गावामध्ये भांडण तंट्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या लोकांचे संसार दारूमुळे उघड्यावर आले आहे. इतकेच नाही तर या दारू विक्रेत्याने काही दिवसांपूर्वी वडकी ठाण्यातील एका पोलीस कर्मचाऱ्याने फोनवरून पैसे मागितल्याचे फोन रेकॉर्डिंग सुद्धा व्हायरल केली होती. इतके होऊन सुद्धा या दारू विक्रेत्यावर पोलीस प्रशासन का कारवाई करत नाही? या दारू विक्रेत्याला कोणाचे पाठबळ आहे? सदर या दारू विक्रेत्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी व आमच्या गावामध्ये अवैधरित्या होणाऱ्या दारूची विक्री थांबवावी. सदर ही दारू विक्री बंद न झाल्यास आम्ही गावातील महिला व पुरुष परत पुन्हा एकदा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ यांच्याकडे लेखी तक्रार सादर करून उपोषणाला बसणार असल्याचे गावातील ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे ठाणेदाराला कळवले आहे. यावेळी निवेदन देताना राजेश कुळसंघे, शुभम मडावी, किशोर जवादे, गजेंद्र वाळके, पपिता कुळसंगे, प्रवीण मेश्राम, प्रकाश अलोने, सचिन मुनेश्वर, अखिल कोरडे, प्रज्वल पाटील, रोशन नरांजे, वासुदेव तोडासे, सुनील सिडाम, सोनाबाई सिडाम, मायाबाई नैताम यांच्यासह गावातील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon.
Police स्टेशनला आले, काय आपली मागणी काय आहे?
आम्ही ठाणेदार साहेबांना निवेदन दिलं. आमच्या गावामध्ये मागच्या पाच वर्षापासून सतत दारू विक्रीचं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे.
कोणत्या गावात?
खैरगाव जवादे.
हां.
हा, राळेगाव तालुक्यामध्ये वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत माझं गाव येतं. माझ्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दारू विक्रीचा व्यवसाय सुरू आहे आणि दारू विक्रेत्याचं म्हणणं आहे की आम्ही पोलीस स्टेशनला हप्ता देतो, त्याच्यामुळे आमची दारू कशी बंद होते ते आम्ही पाहतो.
याबाबत तुम्ही ठाणदार साहेबाला निवेदन दिलं का?
अ, साहेबांना निवेदन दिलं. साहेब साहेब म्हणाले मागच्या आता दोन दिवसामध्ये पूर्ण- संपूर्ण दारू बंद झाली पाहिजे आणि मी ते करण्याचा प्रयत्न करतो असं साहेबांनी आश्वासन दिलं.
काय साहेब काय म्हणे? अन्यथा दारू बंद नाही झाली तर तुमच्या गावची
तर आम्ही उपोषणाला बसण्यास तयार आहोत.
तयार आहे.
हा.